नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत चमचमीत अशी तर्रीदार झणझणीत शेवभाजी. सगळ्यांनाच आवडेल, हॉटेल स्टाईल असते. बघा चला करूया मग. मी 2 कांदे घेतले आहे. कांदे मी उभे चिरणार आहे, कारण की आपल्याला ते भाजून मिक्सरला काढायचे आहेत, त्यामुळे बारीक चिरणार नाही मी. कांद्यानंतर मी खोबरे घेतले, खोबऱ्याचे देखील मी बारीक काप करणार आहे, ते देखील भाजून घेणार आहे. 2 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता कांदा आपण भाजून घेऊया तेल टाकून. नेहमीच्या वाटण्याला भाजतो तसंच भाजायचा आहे आपल्याला कांदा. खोबरं देखील भाजून झालं आहे माझं. कांद्यामध्ये मी लसूण, अद्रक, टोमॅटो टाकून देणार आहे. त्याचं देखील मी कच्चं पण काढून घेणार आहे, थोडंसं त्याला वाफ देऊन घेणार आहे भाजण्याची. सगळं भाजल्यानंतर मी खोबरं मिक्सरला काढून घेणार आहे, कारण खोबऱ्यात कोरडं असतं त्यामुळे कोरडंच काढायचं, ते छान बारीक होतं. खोबऱ्याचे काप मिक्सरला काढल्यानंतर त्याच वाटणामध्ये मी बाकीचं भाजलेलं मिश्रण टाकणार आहे. मी वाटण थोडं जास्तीचं करते आहे, मला दुसऱ्या भाजीलाही वापरता येईल म्हणून. याची छान पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. या प्रकारे थोडं पाणी टाकून पेस्ट करा, छान बारीक होते. सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून आपण वाटणार आहोत. आता एका कढईत 3 चमचे तेल घेणार आहे मी. ते तेलामध्ये वाटण छान परतून घेणार आहे. जितकं वाटण तुम्ही तेलामध्ये छान परताल तितके भाजीचा रंग सुरेख येतो, चव देखील अप्रतिम लागते. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुमच्या एक लाईकने, एक सबस्क्राईबने मला मोटिवेशन मिळेल नवनवीन रेसिपी दाखवण्यास. तर नक्कीच मला सबस्क्राईब करा. आता आपल्या वाटणाला छान तेल सुटलं आहे, आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. मी स्वादानुसार मीठ टाकते आहे, तुम्ही तुमच्या स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण कोरडे मसाले घालूया. वाटण परतल्यानंतर मी आता एका गॅसवर गरम पाणी करायला ठेवलं आहे भाजीसाठी. गरम पाणी वापरल्याने छान तवंग येतो. मी लाल तिखट, काळा मसाला प्रत्येक 1 ते 1.5 चमचा वापरला आहे. कांदा लसूण मसाला, तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असतील ते टाका तुम्ही. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची टाकणार आहे मी. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. सगळे मसाले तेलामध्ये छान परतल्यानंतर कलर छान येतो. तर 1 चमचा मी पंढरपुरी डाळांचं पीठ टाकणार आहे. तुमच्याकडे पंढरपूर डाळीचं पीठ नसल्यास तुम्ही बेसन देखील घेऊ शकता. ते देखील छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. पंढरपुरी डाळ्यांचं पीठ हे आपल्याला मसाला भाज्यांसाठी खूप उपयुक्त ठरतं. रस छान एक संध होतो त्याच्याने. डाळ्यांचं पीठ नसल्यास बेसन देखील छान असतं. सगळं परतून झाल्यानंतर त्यात मी गरजेनुसार पण गरम पाणी टाकणार आहे. गरम पाण्याने छान तवंग येतो भाजीला, रंग देखील सुरेख येतो, चव देखील अप्रतिम लागते. तर भाजी आपल्याला मंद ते मीडियम टू लो फ्लेमवर छान उकळून घ्यायची आहे. बघा किती छान कट आला आहे भाजीला. अगदी झटपट होते. भाजीपाला घ्यायला पावसाळ्यात जमत नाही काही वेळेस. शेवभाजी हा उत्तम पर्याय आहे. तोंडाला चव देखील येते, हॉटेलपेक्षा छान बनते. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही हॉटेलमध्ये शेवभाजी पुन्हा खाणार नाही. बघा किती छान झाली आहे आपली भाजी. आता त्यामध्ये आपण भाजीची शेव वापरणार आहोत. पूर्ण भाजी उकळल्यानंतर मी गॅस बंद करून घेतला आहे. भाजी गरम असतानाच मी अर्धी शेव टाकणार आहे, अर्धी मी जेवणाला वाढणार आहे वरून. बघा किती छान दिसते. वरून बारीक चिरले कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. उकळीत शेव टाकल्याने ती नरम पडते. भाजीचा गॅस बंद केल्यानंतर शेव टाकायची आहे. किती छान दिसते आहे आपली भाजी, शेवभाजी. तुम्ही एक पोळी खात असाल तर तुम्ही नक्की 2 पोळी खाणार अशी भाजी असल्यावर घरातल्या सगळ्यांनाच आवडेल. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता आपण सर्व करूया भाजी. मी एका डिशमध्ये खाली शेव घेतली आहे, वरून मी भाजी टाकणार आहे, म्हणजे त्या शेवचा क्रंचीनेस तसाच राहतो, भाजी छान लागते. भाजी बघून आलं ना तोंडाला पाणी मंडळी. चला आता आपण जेवण करून घेऊया. आजचा बेत कसा वाटला तुम्हाला मला नक्की कमेंट करा. Thanks for watching.